आपण आलेलो आहोत अ, चांदवड तालुक्याच्या मंगरूळ गावामध्ये आणि स्वस्त धान्य दुकानाच्या समोर आपण आहोत. या ठिकाणी स्वस्त धान्य दुकान नंबर तेरा आणि अ, दुकानची वेळ सकाळी नऊ ते बारा, संध्याकाळी चार ते सहा असे या ठिकाणी फलक लावलेले दिसते आपल्याला. आणि या ठिकाणी आपल्याला त्यांचा आपल्या चॅनलला कॉल आला आणि कॉल करून त्यांनी तक्रार मांडली आणि ती तक्रार काय आहे आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया. काय समस्या आहे त्यांच्या, काय सांगाल या संदर्भात, काय तुम्ही कशासाठी कॉल केला चॅनलला?
हो, आम्हाला आम्हा आमच्यावर रेशनच्या बाबतीत अन्याय झाला आहे, कारण की आम्हाला जेवढं ऑनलाईन दिलेलं आहे रेशनचं धान्य शासनानं, पण तेवढं आम्हाला पूर्तता होत नाही, तेवढं दिलं दिलं जात नाही. फक्त वीस किलो दिसतंय,
किती धान्य ऑनलाईन दिसतंय तुम्हाला?
पूर्ण
वीस किलो आहे आम्हाला चौघा जणांना ऑनलाईन दाखवते याच्यामध्ये मोबाईलमध्ये फक्त पंधरा किलो भेटलं आहे.
हां, आणि किती भेटलं तुम्हाला? तुम्हाला किती ऑनलाईन दिसतं आणि किती भेटलं?
पस्तीस आम्हाला भेटलं वीस किलो, पस्तीस किलो ऑनलाईन दिसतं.
ऑनलाईन पस्तीस दिसतं आणि वीस भेटलं.
हो हो.
आपलं काय म्हणणं आहे?
आपल्या आम्हाला मागच्या वेळेस आहे ना पस्तीस किलो धान्य तर आम्हाला दोन किलो परत कमी दिले.
याचं कारण काय?
कारण माझं म्हणणं आहे सगळ्यांना समान द्यायला पाहिजे, जेवढं हक्काने दिलं आहे शासनाने तेवढं दिल्या पाहिजेत.
आणि अं, असं किती वेळेस झालं तुमच्याबद्दल?
हे कायम कायम कायमचं.
असं कायमस्वरूपीचे आहे.
असं या तक्रारदारांचं म्हणणं आहे. आणि आपण यासोबतच आता जे रेशनचा दुकानचे जे संचालक चालक आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. आपण त्यांच्याकडे पण जाऊन त्यांच्या पण प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊया. त्यांचं पण म्हणणं अं, मांडणं गरजेचं आहे. अं, तक्रारदाराचं म्हणणं जरी असेल परंतु रेशन वाटपवाले जे आहेत त्यांचं पण देखील म्हणणं आपल्याला मांडणं या ठिकाणी गरजेचं असणार आहे. अं, त्यांचं पण आपण अं, या ठिकाणी जे तक्रारदारांनी ज्या ठिकाणी तक्रार मांडली ती तक्रार अशी आहे की आमचं पस्तीस किलो अ, या ठिकाणी ऑनलाईन धान्य दिसतं परंतु आम्हाला ते तीस किलो भेटतं, काहींचं वीस किलो आहे त्यांना पंधरा भेटतं, ज्यांचं बारा किलो आहे त्यांना सहा किलो भेटतं, असं आता बाहेर अ, तक्रारदारांनी मांडलेलं आहे. त्यावर आपण काय सांगाल?
कोण आहे बोला ना. तसं काहीच नाही आहे, थोडंफार का आता हे सांडलं म्हणजे सगळे एक एक दाण्याचा हिशोब द्यावा लागतो आपल्याला. आणि याचं हे बा सगळं बुळके आहे त्याला लागेल, मग आता थोडंफार ॲडजस्ट करावंच लागत ना.
पस्तीस किलोचं तीस किलो आणि बारा किलोचं सहा किलो असं भेटलं बाहेर म्हणजे.
नाही नाही, असं नाही, असं नाही, थोडंफार ठीक आहे, किलो दोन किलोचं मान्य करू आपण.
तक्रारदार कोण आहे आपण समोर विचारूया. तक्रारदारांनी आपण इकडनं यावं या बाजूनं. अ, रेशन कार्डचे संचालक जे सन्माननीय, काय नाव आपलं साहेब?
ढोमसे.
ढोमसे साहेबांचं म्हणणं आहे की असं होतच नाही, यावर काय सांगाल?
आता मग आम्हाला जेवढं भेटलं तेवढं सांगितलं आम्हाला. ब- आम्ही ते आहे आम्हा आम्हाला पुरवठे आम्हाला पस्तीस किलो आहे तिकून सरकार नियमाप्रमाणे आम्हाला फक्त वीस किलो भेटलेलं आहे.
आणि यावर आपण काही तहसीलकडे काही तक्रार वगैरे काही केली का मग याच्या आधी?
का आता तक्रार करायला जातात, तक्रार तक्रार तर करणारच आहे आम्ही.
तक्रार करणार आहे असं या ठिकाणी ते सांगताय.
हो, आता परत तक्रार करणारच आहे.
आता तुमच्या समोर अ, जे तक्रारदार आहे ते मांडताय, आपण यावर काय प्रतिक्रिया द्याल साहेब?
काही नाही, देऊन टाकू त्यांचं जे असेल ते, काही प्रॉब्लेम नाही. आता जी घट येईल ना ती पाहू आम्ही. आता सा साहेबाशी बोलून घेऊ आम्ही.
आणि म्हणजे अ, खरोखर धान्य कमी जातं मान्य करताय तुम्ही?
हा, थोडंफार मी मान्य करतो ना, द्यावंच लागतं, कारण यालाच कमी येतं तेव्हा ते ॲडजस्ट करावंच लागत ना. बाहेर उकडून आणणार मी बी.
तक्रारदार हे तक्रारदार हे मोलमजुरी करणारे आहेत. कांदा लागवडीसाठी ते आता म भरवीर येथे गेले होते. आम्हाला चॅनलला संपर्क केल्यानंतर त्यांनी परत एकदा इकडे येऊन आणि ही माहिती आपल्या चॅनलच्या समोर मांडली. आणि यामध्ये जे तक्रारदार आहेत अ, ते पण आणि जे स त- जे रेशन वाटप करणारे आहेत ते पण समोर आहे. त्यांनाही ती गोष्ट अ, कुठेतरी मान्य झालेली आहे आणि ते आता या ठिकाणी त्यांच्या दोघांचं काय निर्णय होतो हे पण बघूया आपण. आपण अ, या बाबतीत अधिकही अपडेट देण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी इथेच थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी टेक्निकल ब्युरो अ, वैभव भांबरसह मी राम बोरसे, चांदवड.
असा धक्कादायक प्रकार चांदवड तालुक्यातील मंगरूळ येथे सुरू आहे. सदर बाईटमध्ये आपण बघितले असेल की कशा प्रकारे कार्डधारकांची लूट सुरू आहे. अशा प्रकारांना आळा बसणे कुठेतरी गरजेचे आहे. या प्रकरणात रेशन धान्य वाटप करणाऱ्याने सुद्धा समोरच्या व्यक्तीला धान्य कमी केल्याचे कबुली दिली आहे आणि त्यांचे उरलेले परत देतो असे देखील त्यांनी सांगितले. परंतु ऑनलाईन जेवढे धान्य दिसते तेवढे धान्य देण्यासाठी रेशन दुकानदार का देत नाही हे बघणे या ठिकाणी महत्वाचे ठरते. तसेच या रेशन दुकानदारावर काय कारवाई होते हे बघणे देखील आता महत्वाचे ठरणार आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव भांबर, राम बोरसे, PrabandhBhumi Maharashtra news, Chandwad.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.